कित्येक वर्षापासून प्रतीक्षेत असलेलं MRI केंद्र बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उभारण्यात आलं आहे. आपण ते पाहू शकतो की हे MRI केंद्र जे आहे, तपासणी केंद्र, यामध्ये हे बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उभारण्यात आलेलं आहे आणि गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून हे बंद अवस्थेत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे बंद अवस्थेत असल्यामुळे इथे रुग्णांची गैरसोय होताना दिसते. हे अद्यापर्यंत सुरू करण्यात आलेलं नाही. मशीन सुरू होऊन 1 महिना झालेला आहे, पण अद्यापर्यंत ह्या रुग्णांना त्या मशीनचं जे तपासणी केंद्र आहे त्याच्या अद्यापर्यंत ती सुविधा ती मिळाली नाही आहे. कारण आहे फक्त ही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या या जिल्ह्यामध्ये हे एवढं मोठं युनिट जे आहे MRI केंद्र हे उभारण्यात आलेलं आहे, पण अद्यापर्यंत या मशीनचं जी तपासणी केंद्र आहे ते रुग्णांना सुविधा जी मिळायची आहे ती अद्यापर्यंत मिळाली नाही आहे. त्यापासून ते लोक वंचित आहेत. जिल्हाभरातून इथं लाखो हजारो रुग्ण इथे तपासणीसाठी येत असतात, आपले उपचार घेण्यासाठी येत असतात, पण अद्यापर्यंत या मशीनचा उपयोग रुग्णांना मिळाला नसल्याने रुग्णांमध्ये खूप नाराजी आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून 10 करोड रुपयाची ही मशीन म्हणजे फक्त महाराष्ट्रामध्ये 15 ठिकाणी ही मशीन उभारण्यात आलेली आहे, त्यामध्ये ही बुलढाणा जिल्ह्यातली एकमेव आहे. त्यामुळे इथे युनिटसुद्धा आहे, तिथले सगळे कर्मचारी तैनात आहेत, मशीनसुद्धा आहे. मशीन सुरू होऊन 1 महिनासुद्धा झालेला आहे, पण त्याचा सुविधा किंवा त्याची जी माहिती मिळायला पाहिजे, जी लोकांना जी सुविधा मिळायला पाहिजे अद्यापर्यंत ती मिळाली नसल्यामुळे हे जे तपासणी केंद्र जे आहे MRI केंद्र अद्यापर्यंत त्याच्यापासून रुग्णांना कुठलीही सुविधा अद्यापर्यंत मिळाली नाही किंवा त्याचा उपयोग झालेला नाही. त्यामुळे हे केंद्र कधी सुरू होणार याकडे आता सर्व रुग्णांचा आणि जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री यांनी तात्काळ लक्ष देऊन किंवा इथल्या आरोग्य प्रशासनाने लक्ष देऊन हे तात्काळ MRI केंद्र सुरू करावे अशी मागणी सातत्याने होताना दिसत आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.